नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कटाची आमटी. कालच आपण पुरणपोळी बनवली, तर त्याचं जे डाळीचं पाणी होतं उरलेलं ते हे मी काढून ठेवलं होतं, तर त्याची आज मी आमटी बनवणार आहे. म्हणजे त्याला सार म्हणतं कोणी, कोणी कटाची आमटी म्हणतं, कोणी रस्सा रस्सा म्हणतं. मी या वाटीभर चण्याची डाळ साधारण 1 तास भिजत घातली होती. तर हे पाणी आपल्याला फेकायचं नाही, हे चांगलं आहे. तर आपण तशीच कुकरमध्ये घालणार आहोत. त्यामध्ये घालणार आहोत थोडी हळद आणि थोडं तेल. तर आपण हिला 3 शिट्ट्या करून घेऊ. शिट्ट्या झाल्या का पाणी बंद करा. तर ह्या राहिलेल्या पाण्याची तुम्ही कटाची आमटी पण करू शकता. रशी भात असं पण म्हटलं जातं खानदेशमध्ये. तर त्यासाठी ह्या कट काढलेला आहे. इथे लसणाचे 10-12 पाकळ्या घेतल्या, थोडंसं आलं आहे, अर्धा कांदा आहे, हे सुकं खोबरं आहे, कोथिंबीर, एक हिरवी मिरची आणि कडीपत्ता. हे आपल्याला खोबरं आणि कांदा हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आपण पहिले ते भाजून घेऊया. इथे बघा आपण ही जाळी ठेवली आहे, वांगं वगैरे भाजतो आपण त्याच्यामध्ये, कारण खोबऱ्याचे तुकडे आहेत, मला ॲक्च्युली ते भाजूनच घ्यायचे होते, म्हणजे तेलात नव्हते करायचे. अशी चव खूप छान लागते. तर आता आपण हे काढून घेऊया. बसू. इथे आपण पॅनमध्ये तेल टाकलंय, आता त्यामध्ये घालूया कांदा. याच्याबरोबर खरं कांदा पण असाच गॅसवर भाजायचा, पण आता हा अर्धा कांदा आहे आणि मी माझ्याकडनं चिरला गेला म्हणून मी आता असा परतून घेते. पण खोबरं तर भाजूनच घाला, खूप छान चव लागते त्याची. आता कांद्याबरोबरच आपण घालूया लसणाच्या पाकळ्या. छोटासा अर्धा इंचाचा आल्याचा तुकडा आहे तो घालू. एक हिरवी मिरची आहे, एक कडीपत्ता आहे. कडीपत्ता फोडणीत पण घालू शकतो, पण मी वाटण्यातच घेतलाय. तर हे आपण थोडंसं भाजून घेणार आहोत.
आपला कांदा पण छान भाजून झालाय. पण हे सगळं या ताटामध्ये काढून घेऊया आणि गार झाल्यावरती वाटून घेऊ. इथं आपण पॅन ठेवला आहे, त्यामध्ये 1.5 चमचा तेल टाकलंय. थोडंसं तेल होतं ते आपलं कांदा भाजल्याचं. मग त्यामध्ये घालूया मोहरी. मोहरी आपली चांगली तडतडली, घालूया जिरं, हिंग आणि हळद. हे आपलं छान परतलं गेलं की इथे जो आपण वाटलेला मसाला आहे, कांदा, खोबरं, कोथिंबीर, ते आपण घालून घेऊया. आपण इथे घालणार आहोत हा काळा मसाला, हा घरचा आहे. रशीला म्हणजे ह्या कटाच्या आमटीला तोच घालतो आम्ही. तर आपण इथे 1.5 चमचा घालतोय कारण तिखट आहे बऱ्यापैकी. चवीनुसार मीठ चांगलं मिक्स करून घेऊया आणि ह्याला तर एक छानशी उकळी येऊ देऊया मसाल्याला. मग आपण हा जो कट काढून ठेवलेला आहे तो घालणार आहोत. पण तुम्ही फ्रीजमध्ये ठेवला होता म्हणून मी त्याला थोडं गरम करून घेतले त्या पाण्याला. मग आपण तो यामध्ये घालूया. आपण यावर थोडं झाकण ठेवू. आता हा तुम्हाला मसाला हिरवा दिसत असेल कारण आपण याच्यामध्ये हिरवी मिरची आणि कोथिंबीर वाटली आहे म्हणून त्याचा कलर हिरवा आलाय. हा मसाला चांगला शिजू देऊ आपण. बघा मसाला खूप छान शिजलाय. तर मी जास्त वेळाने बघितलं त्याच्यामुळे थोडा आटला गेलाय. आपण यामध्ये घालूया हे सगळं पाणी. आता याला एक चांगली उकळी येऊ द्यायची आपल्याला, दणदणीत आपण म्हणतो एकदम छान उकळी आली पाहिजे. आपली कटाची आमटी बनवून तयार झाली आहे, अतिशय सुंदर झाली आहे. मी आत्ताच टेस्ट केली. अगदी तुम्ही जर चिकन मटन खाल्लेलं असेल आणि किंवा खात असाल तर त्याचा जसा रस्सा बनतो अगदी तशी झालेली आहे. खूपच छान आहे. तुम्ही नक्की रेसिपी करा, तुमचे अनुभव आम्हाला शेअर करा. तसंच चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. परत आपण भेटू अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.